हा जो धना पाहत आहे आपण, तर आजची जी स्टेज आहे म्हणजे दिवस आहे, तो दिवस म्हणजे एकूण तीस दिवसाचा हा प्लॉट आपण तयार करून दिलेला आहे. तर मित्रांनो, त्या प्लॉटमध्ये आजच्या थंडी असताना आणि त्याचबरोबर वातावरण जबरदस्त असा प्लॉट या ठिकाणी याचा हा प्लॉट आलेला आहे. मार्केटमध्ये असा जबरदस्त क्वालिटीचा कोणता धना जर मार्केटमधून आणायचा असेल तुम्हाला तर आपण धरती कंपनीचा किया या धन्याची मागणी तुम्ही मार्केटमध्ये पाहू शकता. तर मित्रांनो, याला प्रत्येक शेतकरी म्हणतो की मोठ्या प्रमाणामध्ये सुगंध आहे म्हणजे वास आहे, सेंटेड आहे. ज्या धन्याला सेंट जास्त आहे तो धना आपला मार्केट म्हणजे बाजारभाव अधिक घेऊन जातो. तर मित्रांनो, धरती ॲग्रो कंपनीचा किया जो धना आहे तो इतर धनापेक्षा लवकर येणारा वाण आहे आणि एका कटिंगमध्ये आपण लगेच तीस दिवसामध्ये बाजारामध्ये घेऊन जाऊ शकतो. तर येणाऱ्या काळामध्ये किंवा तुम्ही लागवड करण्याच्या प्लॅनिंगमध्ये असाल तर नक्कीच आपण धरती ॲग्रो कंपनीचा हा किया जो धना आहे तीस दिवसात तयार होणारा किया तो तुम्ही लागवड केली पाहिजे. माझा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस सातशे छप्पन्न सातशे एक्क्याण्णव या क्रमांकावर आपण कॉल्स करून आपण माहिती घेऊ शकता. धन्यवाद.
करडई भाजी आहे का? करडईची भाजी खाल्ली आहे का? एक नंबर
आवडते मला, कच्ची पण खातो मी, मला कच्ची आवडते.
कच्ची नाही पण आपली भारी बनवतो. काहीतरी डोकं लावावं लागणार आहे मला त्याच्यामध्ये. काहीतरी करू आपण. दहा वीस हजार रुपये घालून गेलं तरी चालते. पन्नी लावू. टरबूज ह्याला टरबूज पण लावू शकतो. पण ही जी पन्नी ठिबक आहे हे खराब नाही होत? नुसतं होल असते का?
होल पण नाही आहे त्याच्यामध्ये त्याला
खर्च लय लागत असेल त्याला.
नाही नाही.